नमस्कार प्रेक्षक हो, मी सौ सुधाराणी पाटील. ई लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपणास सांगण्यास आनंद होत आहे की पलपब प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत स्मृतिमंजुषा या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन झालेले असून या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव या आहेत. इतक्या लवकर स्मृतिमंजुषा या पुस्तकाचे प्रकाशनाचे काम पूर्ण होण्यामागे पलपब प्रकाशनच्या कार्यकारी अध्यक्ष माननीय लीना पाटील मॅडम यांचे मोलाचे श्रेय आहे. उत्कृष्ट दर्जाचा कागद, स्वच्छ छपाई, नीटनेटकेपणाने केलेले लेआउट, आतील फोटो चित्रासहित केलेली मांडणी खरोखरच खूप सुंदर आणि अवर्णनीय आहे. या पुस्तक निर्मितीच्या प्रकाशिका पलपब प्रकाशनच्या अध्यक्षा लीना पाटील मॅडम व त्यांची टीम यांच्या कार्याला माझा सलाम व मनपूर्वक आभार. आता मी तुम्हाला स्मृतिमंजुषा या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. या पुस्तकाची पृष्ठसंख्या एकशे दहा असून किंमत दोनशे दहा रुपये आहे. या पुस्तकाचे प्रकाशन पलपब प्रकाशन यांच्यामार्फत अमेझॉन ॲपवर उपलब्ध करून दिलेले आहे. आता आपण जाणून घेऊयात या पुस्तकाच्या मुखपृष्ठाविषयी. मुखपृष्ठ पाहिल्यावरच आपल्या लक्षात येते की कितीही अडचणी आल्या तरी देखील त्या अडचणींवर मात करून जेव्हा यश मिळते तेव्हा कष्टात गेलेले दिवस सुद्धा सोनेरी किरणांसारखे असतात. या मुखपृष्ठावरील महिलेच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचे समाधान आपल्याला दिसते आहे. ही मुखपृष्ठाची कल्पना पलपब प्रकाशनचीच आहे. आता आपण जाणून घेऊयात या पुस्तकातील अंतरंगाविषयी. या पुस्तकाची प्रस्तावना कोल्हापूर जिल्हा परिषदेने चालविलेल्या मेन राजाराम हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, भवानी मंडप, कोल्हापूर या मान्यवर संस्थेच्या निवृत्त प्राचार्या रेखा दीक्षित मॅडम यांनी केली आहे. तसेच या पुस्तकाचा अभिप्राय लेखिकेच्या मैत्रीण विद्या चौगुले व स्टाफ प्रतिनिधी सुरेश पाटील सर यांनी दिलेला आहे. स्मृतींचा उजाळा, स्मृतींची शृंखला, आठवणींची ओळ, आठवणींचे व्यक्तिमत्व म्हणजेच स्मृतिमंजुषा. एखादा विषय दिला की आपोआप डोळ्यासमोर तरळून जाणारे व ते मांडता मांडता आणखी लिहावेसे वाटणारे विचार, आठवणींचे गुंफन करणारे विचार म्हणजेच स्मृतिमंजुषा. लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांच्या जीवनात आलेल्या घटना, त्यांना भेटलेल्या व्यक्ती आणि जीवनानुभव या लेखांच्या माध्यमातून साकारलेला स्मृतिमंजुषा हा नव्या पिढीला निश्चितच मार्गदर्शक ठरेल.
बालपण, शालेय जीवन, आई वडिलांचे संस्कार, शाळेत काम करत असताना त्यांना आलेले अनुभव, प्रवास वर्णन या ललित संग्रहामध्ये त्यांनी कथन केलेले आहेत. एकोणीसशे शहाऐंशी पासून ताराराणी विद्यापीठाचे उषाराजे हायस्कूल कोल्हापूर येथे शिक्षिका म्हणून काम करताना प्रामाणिकपणा, आदर, कष्टाळू वृत्ती, सहकार्याची भावना इत्यादी अनेक सद्भावनांचा परिचय येथे त्यांच्या लेखनातून दिसून येतो. सासू सासरे, आई वडिलांविषयी असणारी पूज्य भावना, आदर यांचे दर्शन यातून कळते. आई वडील माझे थोर, सासरची माया या लेखातून मोठ्यांविषयी, आई वडिलांविषयी असलेला आदर जाणवल्याशिवाय राहत नाही. ज्या शाळेत आपले शिक्षण झाले त्या शाळेविषयीचा, तेथील गुरुजनांविषयीचा नितांत आदर, माझी शाळा माझा अभिमान, माझ्या शाळेचे माझे गुरुवर्य, शालेय जीवनातील माझा अनुभव या लेखनातून जाणवतो. आपल्या लग्नाची आठवण सांगताना आजीने घातलेली समजूत, बचतीचे महत्त्व पटवून देण्यासाठी शाळेत राबवलेला संचयिकेचा स्तुत्य उपक्रम, पत्रलेखन, पैशाची बचत, निसर्ग, धरती, पर्यावरण याचे आपल्या जीवनातील महत्त्व खूप छान स्पष्ट केले आहे. लेखिकेचे जीवन शाळा, विद्यार्थी, अध्यापन यामध्ये व्यस्त आहे. त्यामुळे केवळ स्वानुभवावर आधारित सर्व लेखन केलेलं आहे. पुस्तक वाचनीय असेच आहे. शिक्षक, विद्यार्थी यांना व इतरांनाही वाचण्यासाठी उपयुक्त आहे. शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या एका महिला शिक्षिकेने स्वतःच्या जीवनप्रवासावर आधारित पुस्तक लिहिलेले आहे, हे निश्चितच प्रेरणादायी आहे. त्या क्षणांचे अत्यंत हृदयस्पर्शी आणि प्रभावी वर्णन केलेले आहे. यातील लेखिकेची भाषा सहज, प्रवाही आणि ओघवती असून वाचताना त्या घटनांचा अनुभव घेत असल्यासारखे वाटते. जीवनातील संघर्ष व यशाची कथा सांगणारे हे पुस्तक सर्वांनी वाचलेच पाहिजे. या पुस्तकात नोंद केलेली क्यू आर कोडची कल्पना खूप छान आहे. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात या संकल्पनेमुळे हवा तो लेख केव्हाही कुठेही वाचता व ऐकता येतो.
कसा वाटला आपणास पुस्तक परिचय? स्मृतिमंजुषा हे पुस्तक नक्की वाचा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.